नमस्कार, माझे नाव महेश सुनील घाटगे, ऑर्बिट कंपनीमध्ये तासगाव एरियामध्ये कार्यरत आहे. आज आपण नागाव निमणी येथे अमित पाटील यांच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तर मागल्या व्हिडिओमध्ये आपण आल्या या पिकाचे ह्यांचेच अमित पाटलांचाच प्लॉट होता आल्याचा, त्याचबरोबर त्यांचा खोडवा हा 86032 ऊसाचा प्लॉट आणि लागण सुद्धा त्यांची 86032ची आहेच. तर त्यांनी 7 ते 8 एकर जे क्षेत्र आहे त्यांचं, त्या एक क्षेत्रामध्ये आलं आणि ऊस हे पीक घेतात. तर ह्या पिकामध्ये तर सगळ्याच ठिकाणी ऑर्बिटची उत्पादने ते वापरतात व त्यांना हे त्यांचा उत्तम रिझल्ट त्यांना मिळालेला आहे. तर आपण अमित पाटील साहेबांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांना आपल्या ऑर्बिटच्या उत्पादनांचा रिझल्ट त्यांना कसा भेटला आहे. तर हा 86032 हा खोडवा पीक आहे. तर ह्या खोडव्या पिकाला त्यांना कसा त्यांना रिझल्ट भेटला आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार अमित पाटील साहेब, आपण मागल्या व्हिडिओमध्ये आल्या या पिकावर आपल्या ऑर्बिटची उत्पादनं वापरलेले आहेत आणि तुम्हाला त्याचा रिझल्ट चांगला भेटलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही आपल्या खोडवा पिकासाठी 86032च्या या ऊसासाठी आपले उत्पादन तुम्ही आपण वापरले आहेत, तर कसं तुम्ही उत्पादन मिळाले याचं?
मी अमित पाटील ऑर्बिटचे 5-6 वर्षापासून प्रोडक्ट वापरतोय. आता आल्यासाठी कसं ऊसासाठी आपण लागण असू दे अगर खोडवा असू दे, महादेकर साहेब असू दे अगर महेशच्या मार्गदर्शनाखाली आपण ऑर्बिटचे सगळे प्रोडक्ट वापरत आल्या आणि आत्तापर्यंत आपल्याला ते चांगले रिझल्ट गाठ पडलेत. उत्पन्नात बऱ्यापैकी भरघोस आपले वाढ झालेली आहे. ऑर्बिटचे आत्तापर्यंत ऑर्बिटचे जे प्रोडक्ट आपण वापरले सगळ्या प्रोडक्टचे रिझल्ट आपल्याला अतिशय चांगले आले.
आतापर्यंत आपण काय काय या ऊसासाठी वापरलेलं आहेत आपल्या ऑर्बिटचे उत्पादन?
सी लॅब असू दे, स्पीड प्लस गोल्ड असू दे किंवा कॅल्शियम मास्टर असू दे, बरेच प्रोडक्ट आपण वापरलेले आहेत. इन्कम प्लस असेल, आपल्याला बऱ्यापैकी त्याचा रिझल्ट चांगले आलेले.
कॅल्शियम मास्टरचा रिझल्ट आपल्याला कसा भेटला का पिकासाठी?
आता कांद्याची जाडी, वाढ किंवा काळोखी आपल्याला चांगली दिसते.
तर तुम्ही बघू शकता मंडळी की आपल्या सिलॅबचा वापर त्यांनी केलेला आहे. तर सुरुवातीला ड्रेंचिंगसाठी आणि फवारणीसाठी आपण सिलॅब त्यांना रेकमेंड केलं होतं. तर आळवणीतून त्यांनी सिलॅबचा वापर केलेला आहे. सुरुवातीच्या स्टेजमध्ये फुटव्यासाठी म्हणा, काळोखीसाठी सिलॅब त्यांना रिझल्ट चांगला भेटलेला आहे. त्याचबरोबर कॅल्शियम मास्टर हे बेसल डोस बरोबर त्यांनी पावसाळ्या डोसमध्ये सुद्धा त्यांनी वापरलेलं आहे. तर त्यांना कांड्यांचं अंतर, पेऱ्यातलं अंतर आणि पिकावरील काळोखी याचा रिझल्ट त्यांना खूप चांगला भेटलेला आहे. तर स्पीड प्लस गोल्ड हे पांढऱ्या मुळीच्या वाढीसाठी त्यांनी ड्रेंचिंगमधून वापर केलेला आहे. तर आता बघू शकता आपण की हा 86032चा 6 महिन्याचा ऊस आहे. तर 13 ते 14 कांड्यावर हा ऊस तयार झालेला आहे आता आपल्याला. तर सर्व शेतकऱ्यांना सांगणं आहे की ऑर्बिटची सर्व उत्पादने तुम्ही एकदा वापरून बघा, त्याचा रिझल्ट एकदम उत्तम आहे. प्रत्येक शेतकरी जण वापरत आहेत. प्रत्येक जण आपल्या प्लॉटमध्ये वेगवेगळी ऑर्बिटची उत्पादने वापरून त्याचा चांगला उत्पन्नाचा रिझल्ट घेत आहेत. तर तुम्ही देखील त्याचा वापरा आणि आपल्या ऑर्बिट क्रॉप मायक्रोन्यूट्रंटच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली व्हिडिओ बघत राहा.